Actually, fruits are
आपणा सर्वांनाच माहिती आहे, आपण आत्ताच पार्थदादा पवार यांचा वाढदिवस केक कटिंग करून साजरा केला आहे. मित्रांनो, पार्थदादा पवार यांची कारकीर्द आपल्याला माहीत आहे. 2019ची मावळ मतदारसंघ मधून त्यांनी MLAसाठी निवडणूकसुद्धा लढवली होती आणि आता सध्या ते एनसीपी अजितदादा पवार गटासाठी कार्यरत सुद्धा आहेत. मित्रांनो, मी परत एकदा पार्थदादा पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि पुढील राजकीय कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तसेच आपल्यासोबत उपस्थित आरतीताई साळवी व उपस्थित सर्व महिला पदाधिकारीकर्त्या या सर्वांसाठी देखील आपण प्रार्थना करणार आहोत. यांचे जे काही कार्य चालू असेल या सर्व कार्यामध्ये यांना यश प्राप्त हो. जसे की आपल्याला माहीत आहे, राजकारणामध्ये कार्यरत असल्यामुळे किंवा असताना सामाजिक कार्यसुद्धा खूप मोठे असते. या सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा यांना यश प्राप्त हो आणि यांच्या सर्व काही इच्छा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा पूर्ण हो व तसेच यांना प्रदीर्घ आयुष्य लाभो आणि यांना निरोगी आयुष्य लाभो, ही सुद्धा आपण आजच्या शुभ दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहोत. परत एकदा मी आरतीताई साळवी आणि समस्त उपस्थित पाहुण्यांचं खूप खूप आभार तथा धन्यवाद व्यक्त करतो की आपण येऊन हा एवढा मोठा वाढदिवस आमच्या समवेत साजरा केलात आणि या आनंदामध्ये आम्हाला देखील सामील केलात, याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण मिळून पार्थदादा पवार व पवार कुटुंबीय आणि आरतीताई साळवी व सर्व साळवी कुटुंबीय आणि येथे उपस्थित सर्व महिला कार्यकर्त्या आणि उपस्थित सर्व पाहुणे, मोरे सर, मामुलकर साहेब या सर्वांसाठी आपण प्रार्थना करणार आहोत. एक साथ हात जोडायचे, एक साथ प्रार्थना शुरू करेंगे. शुरू कर.
प्रभु तेरी दया हे अपार, प्रभु तेरी दया हे अपार, सुमन मधु चराचित चराचर सकल तू सुमना पतितन को नाथ. प्रभु तेरी दया हे अपार, प्रभु नाना सकती पहु परवीनाना, सकती पहु परमा परा, शरणागत हो चतुर सिहा मोहे पार पुता. प्रभु तेरी दया हे अपार, प्रभु तेरी दया हे अपार.
धन्यवाद.
Happy birthday.